नमस्कार मित्रांनो, कालच प्रसिद्ध संगीतकार राहुल देशपांडे यांच्या घटस्फोटाची बातमी समोर आली होती. त्यानंतर आता आणखीन एक मराठी अभिनेत्री पतीपासून विभक्त झाली आहे. मित्रांनो, मराठीतील संगीत देवबाभळी हे नाटक गेल्या काही महिन्यांपासून जोरात सुरू आहे. या नाटकामध्ये महत्त्वपूर्ण भूमिकेत असलेली मराठी अभिनेत्री शुभांगी सदावर्ते हिचा घटस्फोट झाला आहे. शुभांगीचा नवरा आनंद ओक यांनी सोशल मीडिया पोस्ट शेअर करत पत्नीपासून घटस्फोट घेत असल्याचं जाहीर केलं आहे. आनंद ओक यांनी पोस्ट शेअर करत लिहिलं आहे, प्रिय मित्रांनो, काही वर्षांपूर्वीच शुभांगी आणि मी परस्पर सहमतीने विभक्त झालो आहोत. हा निर्णय पचवण्यासाठी आणि त्यावर ठाम राहण्यासाठी आम्हाला थोडा वेळ लागला, पण आता हे जाहीर करण्याची हीच योग्य वेळ आहे असं वाटलं म्हणून ही पोस्ट लिहित आहे. मी शुभांगीला तिच्या भविष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. ती खूप चांगली अभिनेत्री आणि व्यक्ती आहे. दरम्यान आनंद ओक हे प्रसिद्ध संगीतकार आहेत. संगीत देवबाभळी या नाटकाचं संगीत दिग्दर्शन त्यांनीच केलं आहे. तर दुसरीकडे शुभांगी सदावर्ते ही महाराष्ट्र शाहीर या चित्रपटामध्ये दिसली होती. तसेच स्टार प्रवाहावरील लक्ष या मालिकेतही तिने काम केलं होतं.